नमस्कार मित्रांनो, महावितरणाकडून आता आनंदाची बातमी आहे की प्रत्येक ग्राहकाला प्रत्येक वीज बिल भरण्यामागे म्हणजेच लाईट बिल मागे 10 रुपयाची सूट दिली जाणार आहे. तुम्हाला जर लाईट बिल भरण्यामागे जर 10 रुपयाची सूट पाहिजे असेल तर गो ग्रीन मध्ये तुम्ही नोंदणी करू शकता. थोडक्यात काय, तर तुम्हाला जो घरी लाईट बिल येतो तो लाईट बिल न भरता तुम्ही ईमेलद्वारे आलेला लाईट बिल हा ऑनलाईन भरला तर तुम्हाला 10 रुपयाची सूट मिळणार आहे. आता ही ऑनलाईन नोंदणी कशी करायची, तसेच प्रत्येक बिलामागे जर आपल्याला 10 रुपयाची सूट हवी असेल तर तुम्ही कोणत्या साईटवर जाऊन नोंदणी कशी करायची हे आपण पाहूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या लॅपटॉपवरती तुम्हाला गुगल पेजचा पेज ओपन करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला गो ग्रीनची जी साईट आहे त्या साईटला इथे मेन्शन करायचं आहे. साईट आहे pro.mahadiscom.in/go-green/gogreen.jsp. या साईटला मेन्शन केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्याबरोबर तुमच्या समोर महावितरणाचा पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे गो ग्रीन रजिस्ट्रेशन आणि गो ग्रीन अनसबस्क्राईब असे दोन ऑप्शन दिले जातील. ग्राहक क्रमांक इथे एंटर करायचा आहे. तर आता ग्राहक क्रमांक कोणता टाकायचा, तर आपला जो लाईट बिल आहे त्या लाईट बिलवरती तुम्हाला इथे ग्राहक क्रमांक डाव्या बाजूला दिसणार आहे, तो आपला इथे तुम्हाला मेन्शन करायचा आहे. आता ग्राहक क्रमांक तुम्ही इथे टाकल्यानंतर तुम्हाला विचारलं आहे बिलिंग युनिट. तर पाहू शकता तुमच्या लाईट बिलवरती लेफ्ट साईड बिलिंग युनिट हा लेफ्ट साईडला असतो 4136, तर तो नंबर इथे तुम्हाला मेन्शन करायचा आहे. 4136 हा नंबर बिलिंग युनिट आहे. हा आपण नंबर मेन्शन केल्यानंतर सर्च कंझ्युमर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघू शकता आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे आणि तुमचा मोबाईल नंबर सुद्धा इथे तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे ईमेल ID ही मेन्शन करायची आहे. ईमेल ID mention केल्यानंतर तुम्हाला समोर सूचना येतील, जर आपण नोंदणीकृत ईमेल ID मध्ये कुठला बदल केला असेल अथवा नवीन ईमेल ID नोंदणीकृत केला असेल तर ते आपल्याला पाठवलेल्या लिंकवरून 2 दिवसाच्या आत सत्यापित करावे लागेल. तर ह्याला क्लोज इथून करून टाका आणि तुमची ईमेल ID इथे टाकल्यानंतर सरळ खाली यायचं आहे आणि I agree वर क्लिक करून त्याच्या अगोदर तुम्हाला ह्या सूचना वाचून घ्यायच्या आहेत. आपल्या ग्राहकांच्या तपशील आमच्या प्रणालीमध्ये अद्ययावत करण्यासाठी 1 दिवसाचा कालावधी लागणार आहे. दुसरी आहे सूचना, ग्राहकांना आपले बिल ई बिल पुढच्या महिन्याच्या बिलिंगपासून मिळेल. तिसरी सूचना आहे, जर आपण नोंदणीकृत ईमेलमध्ये कुठला बदल केला असेल अथवा नवीन ईमेल नोंदणीकृत केला असेल तर ते आपल्याला पाठवलेल्या लिंकवरून 2 दिवसाच्या आत सत्यापित करावे लागेल. म्हणजेच ह्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आता इथे बघायचं आहे, इथे आधार कार्ड वगैरे टाकायची गरज नाही आहे, काय पॅन कार्ड वगैरे नको. आपण सबमिट बटनवर क्लिक करा. Do you want to submit contact details? Please confirm. Okay. पाहू शकता, आपल्या समोर एक मेसेज आलेला आहे, डाटा सबमिट सक्सेसफुल, म्हणजेच आपली माहिती पूर्ण झालेली आहे. ओके ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या ईमेल आयडीवर जाऊन बघायचा की तुम्हाला ईमेल आला आहे का. तर आपण पाहू शकता, बघा, आपल्याला मेल आलेला आहे. MSEDCL म्हणजेच महावितरणाचा आपल्याला मेल आलेला आहे. आता पाहू शकता की आपण ईमेल ओपन केलेला आहे आणि आपल्याला ईमेलमध्ये इथे सूचना दिलेली आहे, "Dear customer, we have receive and request for adding update email ID" आणि फॉर कन्झ्युमर नंबर, म्हणजे आपला ग्राहक नंबर इथे आलेला आहे, सर्व डिटेल्स आले आहे आणि खाली विचारलंय बघा, "In case you made this request, please click here." आपण ज्या वेळेला इथे क्लिक here करू ना, तेव्हा आपली रिक्वेस्ट ही महावितरणाकडे जाणार आहे. त्याचबरोबर आपला जो बिल आहे तो पुढच्या महिन्यापासून आपल्या घरी येणार नाही, तर आपल्या ईमेल आयडी वरती येईल आणि ईमेल आयडी वरती आल्यानंतर आपण ऑनलाईन पेमेंट करू शकता. त्यामध्ये तुम्हाला 10 रुपयाची बरोबर सूट दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही साध्या सोप्या पद्धतीत आपली ही नोंदणी करण्याची पद्धत होती. तर मित्रांनो, तुम्हाला समजा ही नोंदणी केलेली आहे, ही नोंदणी परत कॅन्सल करायची असेल तर काय करावं लागेल? तर पुन्हा एकदा आपल्याला होम पेजवर जावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला केलेली नोंदणी, केलेला रजिस्ट्रेशन हा कॅन्सल करायचा असेल तर गो ग्रीन अनसबस्क्राईब या बटनवर क्लिक करा, ग्राहक क्रमांक मेन्शन करा, त्याचबरोबर बिलिंग युनिट मेन्शन करा आणि सर्च कन्झ्युमर या ऑप्शनला क्लिक करून तुमची नोंदणी केलेली आहे ती रद्द होणार आहे. तर मित्रांनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.